कालकथित पूजनीय भदंत कश्यप थेरो यांचे आज 31 जानेवारी 2025 रोजी तिसरे पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त त्यांचं कलकथित अस्थि स्तूप चैत्य तक्षशिला बुद्ध विहार सारंगनगर येथे आयोजित केले होते. धम्मदेशना तसेच खीरदान व भिक्खूंना चिवरदान या निमित्त वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन भीमपुत्र गोडबोले सुजाता महिला मंडळ व तसेच मातोश्री महिला मंडळ आदींनी आयोजित केले. यावेळी भंते संघबोधी थेरो, धम्मपाल थेरो, प्रज्ञाबोधी थेरो, धम्मकीर्ती, संघपाल थेरो, चंद्रमुनी, संघमित्रा व मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ उपस्थित होता. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते, गंगाधर अहिरे, नागनाथ टेकुळे, सुमेध संतोष खरे, पिंटू ससाने, जुगनू सदावर्ते, सारंग गोडबोले, बरे साहेब, अश्वमेध जोंधळे, वाघमारे साहेब, पंडित वाटुरे, खरे, हनवते, पोवळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.